दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथील विभागीय महसूल आयुक्त कार्यालय राज्य विधानसभेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी Nashik शहरात होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विभागामार्फत घेण्यात येणाऱ्या बैठकीच्या आढावाची माहिती समजून घेत कुंभमेळ्यादरम्यान महिला आणि बालकांच्या सुरक्षितता व स्वच्छता बाबींवर चर्चा करण्यात येऊन त्यावर लक्ष केंद्रित करून काम करण्याचे नियोजन केले. तसेच पत्रकार परिषदेत त्यांनी विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी महसूल विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्यासह विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते. पाहूया काय म्हणाल्या नीलम गोऱ्हे.
Nashik मध्ये जो कुंभमेळा होणार आहे त्याच्या संदर्भात जी तयारी चाललेली आहे त्या संदर्भामध्ये विभागीय आयुक्त श्री गेडाम तसंच जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त, ग्रामीण police अधीक्षक, शहर police आयुक्त, सिव्हिल सर्जन, त्र्यंबकेश्वरचे नगरपालिकेचे अधिकारी आणि आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी यांच्यावर अतिशय सविस्तर मीटिंग झाली. मध्यंतरी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी माझं बोलणं झालं होतं की प्रयागराजला पण मोठं कुंभाचा काय मेळावा, धार्मिक यात्रा झाली होती. तर तिथे गेल्यावर दुर्दैवाने काही लोकांना आग लागणं किंवा हरवणं असे काही अनुभव आले. तर पायाभूत सुविधांच्या बरोबर महिला, बालकं आणि ज्यांच्या काही विशेष गरजा आहेत मग असे लोक, मग ज्याच्यामध्ये वृद्ध किंवा अतिवृद्ध लोक आले किंवा दिव्यांग लोक आले, असे सुद्धा यात्रेकरू मोठ्या प्रमाणामध्ये येतात. तर या दृष्टीने आपण सगळेच नागरिक एकासारख्या एक गरजा असलेले आहेत असं गृहीत न धरता सर्वसमावेशक ज्यांच्या काही विशेष गरजा आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या गरजा लक्षात घेऊन पायाभूत सुविधांच्यामध्ये त्यांचा विचार होणं आणि आपण ज्या सेवा पुरवू त्या सेवा पुरवत असताना सुद्धा या सगळ्या आपत्कालीन परिस्थितीचा अभ्यास करून त्याचा समावेश कार्यक्रमात होणं खूप गरजेचं आहे. आणि या दृष्टिकोनातून महिला आणि बालकांच्या संदर्भात काही ठिकाणी होणारं व्यापार किंवा प्रयागराजला जसं झालं की अंघोळीच्या संदर्भात महिलांचे व्हिडिओ काढून ते व्हायरल झाले, असे प्रकार इथे घडू नयेत या दृष्टिकोनातून आपण काय पावलं उचलू.
यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यासह police उपायुक्त बच्छाव आदी अधिकारी उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.